नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आत्ताची जी घटना घडलेली आहे आणि त्याच्यावरती काहीच कारण नसताना ज्याला आम्ही पांचट किंवा वांझोट्या चर्चा म्हणतो तशा सुरू केलेल्या आहेत. बदलापूर बलात्कारी जो आरोपी होता त्याचा एन्काउंटरमध्ये खात्मा करण्यात आला आणि त्याच्यावरती आता गळे काढले जात आहेत. एकदम सगळ्यांना शहाणपण, लोकशाही कशी धोक्यात येते लगेच, कायद्याचं राज्य आहे की नाही, गुन्हेगार झाला म्हणून काय झालं, कायद्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे असते, <clears throat> इतकं सगळे शहाणपण शिकवतात हे सगळं. आता तो जो काही प्रसंग आहे सहज घडला किंवा त्याला मुद्दाम घडवला किंवा त्यानं ते पोलिसांच्या पायामध्ये गोळी घातली म्हणून त्याच्यावरती गोळी घालण्यात आली, हे नाटक होतं, काय तुम्ही म्हणायचं ते म्हणा. मांजर काळी आहे का पांढरी आहे हा मुद्दा नसतो, तिनं उंदीर मारते की नाही असं जसं म्हणतात गमतीनं, तशातला प्रकार आहे. एक आरोपी होता, तो आरोपी आहे हे जवळजवळ सगळ्यांनी मान्य केलेलं आहे, ज्याला ते काही समोर साक्षीदार आहेत, असंख्य अशा गोष्टी आहेत. त्याच्यावरती आता कायद्याप्रमाणे खटला चालला असता, वेळ गेला असता, सरकारचाही पैसा गेला असता, वकिलावरती पैसे खर्च झाले असते, कोर्टाचाही वेळ गेला असता, सगळं केल्याच्या नंतर मग आम्ही काहीतरी मग त्याला मग फाशी नको, त्याच्याऐवजी जन्मठेप कशी देऊयात, काय वाटेल ते सगळा बुद्धिभेद केला गेलेला असता. इतकंच नाही, अफजल हम शर्मिंदा आहे तेरे कातील जिंदा आहे म्हणून अजूनही गळे काढतात, तसे त्याच्या नावाने काही गळे काढणारे निघाले असते. हे सगळं त्या एका कृतीनं पूर्णपणे सगळं शून्य होऊन गेलं, विषय मिटलं. पण हे बाजूला ठेवून आता हे ज्या पद्धतीचे म्हणजे महाविकास आघाडीचं तर काय झालं काही कळायला मार्ग नाही, तारतम्यच उरलेलं नाही. प्रभाकर सूर्यवंशीने एक चांगला Video केला, जरूर बघा. म्हणजे जे आत्ता आत्ता गळे काढत होते की तात्काळ फाशी द्या, फास्ट ट्रॅक चालवा, सगळं करा, रस्त्यावर फाशी द्या, झोडपून काढा, सगळं सांगत होते. आणि प्रत्यक्षामध्ये कुठल्याही कारणानं कोणी ना फेक एन्काउंटर म्हणा, पण तो तातडीनं मारला गेला म्हणलं तर उलटे गळे सुरू झाले. आता असं कसं होईल आणि बरोबर नाही, आणि उद्या तर मग पोलीस वाटेल तसं करतील, समाजामध्ये अमुक होईल तमुक होईल. म्हणजे ही जी मानसिकता आहे ना आपली, म्हणजे खरं तर महाभारतामध्ये तो जो प्रसंग आहे आणि त्याला दिलेलं श्रीकृष्णानं उत्तर आहे, राधासुता तेव्हा तुझा कुठे गेला होता धर्म, तू शहाणपण शिकवतो आहेस, पण जेव्हा तुला धर्मानं वागायची जेव्हा वेळ आली तेव्हा तू कसा आणि काय वागलेला नाही. त्याच्यामुळं जो कोणी असा अधर्म न वागतो, अधर्म म्हणजे धर्माचा विषय नाही, नियमाचा विषय आहे, स्वधर्म पालन असं जे म्हणतो किंवा सामाजिक नीतिमूल्य आहेत किंवा असंख्य गोष्टी ते तुम्ही पालन करत नाही, त्याचं पारिपत्य करायचं असेल तर क्वचित तुम्हाला आहे ते सगळे नियम बाजूला ठेवून मी शस्त्र उचलणार नाही म्हणलं तरी श्रीकृष्ण हातामध्ये रथाचं चाक घेऊन कसंही आला होता, भीष्मावती चालून गेलेला होता. हे सगळं जे सांगतात की प्रसंग जेव्हा असा घडतो तेव्हा तुम्हाला, म्हणून आपल्याकडे आपद्धर्म नावाचा शब्द आहे. आपद्धर्म म्हणजे एरवी आपण ती गोष्ट करत नाही, पण प्रसंग तसा आला म्हणल्याच्या नंतर करावं लागतं. स्वसंरक्षणार्थ तुम्हाला बंदूक चालवावी लागते, एरवी तुम्ही बंदूक चालवणार नाही.
तुमच्या घरावर जर कोणी हल्ला केला, तुमच्या माय बहिणीची इज्जत कोणी लुटत असेल तर त्यावेळेस तुम्ही नियम, कायदा, कलम अ कलम ब पाहत बसत नाही. हातात येईल त्या शस्त्रानं, सुचेल त्या बुद्धीनं सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही त्याला कसा खात्मा करता येईल हे पाहता. ह्याच्यामध्ये कुठलंही तत्वमध्ये येत नाही. त्या पद्धतीनं जेव्हा देशावरती हल्ला झालेला होता, जेव्हा आपला देश संकटात सापडलेला होता, मिळेल त्या शस्त्रांनी लोक लढले. मग तुम्ही आता त्याची चर्चा करत बसला, नाही नाही हा हिंसेचा मार्ग होता आणि तो बरोबरच आहे का आणि काय ते. अरे सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला ह्यांना हटवायचं होतं, आम्हाला देश स्वतंत्र करायचा होता, आम्हाला जो मार्ग आमच्या हाती येईल त्या मार्गाने आम्ही आमची भूमी स्वतंत्र करणार. ह्याच्यावरती फाकट फुकट चर्चा करत बसण्यात तत्वाचं ह्याच्यात काहीही अर्थ नाही. आताही जे सगळे बाकीचे विद्वान आहेत फुकटचे घरात बसून सेफ्टी असं बोलतात, जर त्या ठिकाणी यांची पोटची पोरगी असली असती ना, बघा यांच्या प्रतिक्रिया काय उमटल्या असतात. हे जे सगळं चालतं ना आपल्याकडं, म्हणजे <clears throat> एक इतका विचित्र प्रकार आहे की ते सगळं ठीक आहे, आपण इतकी मोठी आपली मोठी संस्कृती आहे, आपल्याकडे एवढी सगळी तत्वचर्चा आहे, नियम आहे, सगळं सगळं ठीक आहे. गेल्या 70-75 वर्षापासून लोकशाही, कायदा, कलम, संविधान सगळं ठीक आहे. पण हे सगळं करत असताना प्रत्यक्षामध्ये वास्तवामध्ये जेव्हा दीर्घकाळ खटले रेंगाळत राहतात, स्पष्टपणे कळून कळून सुद्धा, बऱ्याचदा तर म्हणजे ज्याला आपण साक्षीदार म्हणतो, चष्मदीद गवाह असा तो हिंदीतला शब्द आहे, ते असताना सुद्धा काहीतरी बुद्धिभ्रम करायचा, ती केस लांबवायची आणि विनाकारण जो म्हणजे न्याय इतका लांबवत न्यायचा, इतका लांबवत न्यायचा की जेणेकरून ते अन्यायामध्येच परिवर्तित व्हावा तो. ह्या सगळ्यामुळं सर्वसामान्यांची जी यापूर्वीसुद्धा नागपूरला कोर्टामध्ये त्या आरोपीला आणलं होतं आणि सगळ्या जमावानं ठेचून तिची कशी हत्या केली आपल्याकडेच घडलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीनं हे सगळे कायदा हा खेळायची गोष्ट आहे, तो हवा तसा वाकवता येतो असा जर संदेश पोहोचणार असेल तर सर्वसामान्यांच्या ज्या प्रतिक्रिया आता उमटत आहेत ना त्या तशाच उमटतील, किंवा इतकंच नाही उद्या प्रत्यक्ष लोक कायदा हातामध्ये घेतील. आणि हे मी कुणा वैयक्तिक पातळीवरच्या अन्यायाचं सांगत नाहीये, त्या कुटुंबियावरती जिच्यावरती बलात्कार झाला त्यांचे बिचारांचं तर काय दुःख आहे ती गोष्ट बाजूला, पण सर्वसामान्य पातळीवरती कोवळ्या मुलांवरती जेव्हा असे अत्याचार होतात सर्वसामान्य लोकांचा संताप रस्त्यावरती येतो आहे. यापूर्वी सुद्धा त्या निर्भया प्रकरणात तिथून तर सुरुवात झाली नाही सगळी. मनमोहन सिंग तेव्हा पंतप्रधान होते ना, या Congress चं राज्य UPAचं राज्य होतं ना, तेव्हा सगळ्यात त्याच्यातला संताप लोकांचा आला होता तो की कोणीच उत्तर द्यायला तयार नाही, कोणीच समोर येत नाही, कोणीच त्या मोर्चाला तोंड देत नव्हतं. हे सगळे आता शहाणपण शिकवणारे आणि ह्यांचे जे सगळे काही सर्वोच्च न्यायालयातले वकील आहेत ना कपिल सिब्बल सारखे, हे सगळे बदमाश तेव्हा प्रत्यक्ष मंत्रिमंडळात होते. ह्यांची वाक्य तेव्हा कशी आहेत, काय ह्यांनी कशा धरपकड केल्या होत्या, रामदेव बाबा आणि अण्णा हजारेचं आंदोलन कसं ह्यांनी मोडून काढलं होतं आणि त्यांना उचलून घेतलं होतं, तुम्ही आठवा जरा. आता हे गोष्टी करतायत. त्यामुळे हे सगळं बाजूला ठेवा. जी गोष्ट घडली ती सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं अतिशय चांगली गोष्ट घडलेली आहे. अशीच अद्दल घडवायला पाहिजे, अशीच प्रत्येकाची प्रतिक्रिया.
उसंतवाणी. बलात्कारी त्याचे हो एन्काउंटर, क्षणात मीटर डाऊन हो. कोण्याही गोळीने हो त्याचा खात्मा, शांत झाला आत्मा जनतेचा. बाकी आता करा कितीही ती चर्चा, कोर्ट पाणी खर्चा वाचे सारा. मविआ नौटंकी पीठ तसे छाती, दुटप्पी ही नीती ओळखावी. तेव्हा ओरडती द्यावी म्हणे फाशी, आता अशी कशी शिक्षा म्हणे. वांजोट्या चर्चांना येवो किती उत, रडत राऊत बोलो किती. कांत अशी मिळो तातडीने शिक्षा, न्यायाची प्रतीक्षा क्लेशकारी, न्यायाची प्रतीक्षा क्लेशकारी. आपल्याकडं न्यायप्रक्रिया ज्या पद्धतीनं अतिशय विलंबानं चालते आहे, खटले वर्षानुवर्ष पडून आहे. एक तर मी हसायचं माझ्या संदर्भातल्या खटल्याचं उदाहरण देतो. शेवटी रस्त्यावरच्या एका आंदोलनासाठी मी जामीन नाकारला म्हणून, म्हणजे कायदा कसा गाढव असतो बघा. गुन्हा काय, तर रस्त्यावरती एक आंदोलन केलं. कशासाठी केलं, तर रस्ते खराब आहेत म्हणून. आणि आंदोलनाला परवानगी कशी घेतली नाही, सरकारी गाडी तिथे आली होती ती पण तुम्ही अडवली, सरकारी कामात अडथळा कसा आणला वगैरेच्या नावाखाली कलम दाखल केले. 2 दिवसाच्या नंतर आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं आणि जामीन माझ्याबरोबरच्या बाकीच्यांनी दोघांनी जामीनवर सह्या केल्या आणि घेतला. मी नाही म्हणल्यामुळं तुम्ही असं कसं नाही म्हणता, मग तसं असेल तर आम्हाला जेलमध्ये टाकावं लागलं, मग टाका. आणि अक्षरशः मला एक रात्रभर जेलमध्ये जावं लागलं. का? तर हे नियम, कायदा गाढव, तुमच्यावरती कलम लावले, तुम्हाला हक्क आहे, तुम्ही जामीन घेऊ शकता. पण म्हणलं मी घ्यायचं नाही म्हणल्याच्यामुळे मला जेलमध्ये जावं लागलं. तो खटला इतके वर्ष चालला पुढे, 9 वर्ष चालला कारण नसताना. आणि एकदा शासनाने GR काढला की असे जे काही राजकीय खटले आहेत ज्याच्यामध्ये कुठलंही काय म्हणता येईल त्याला समाजविघातक काही घडलेलं नाही आहे, दंगे झालेले नाही आहेत, कोणाला काही दुखापत कसली झालेली नाही आहे, दगडफेक झालेली नाही, नुकसान झालेली नाही आहे, तातडीनं ते सगळे खटले निरस्त करून टाका. म्हणजे गव्हर्नमेंटवरचा ताण, शासनानेच खटला दाखल केला, त्यांच्याच मूर्खपणामुळे त्यांनाच मला उचलून तुरुंगात टाकावं लागलं आणि त्यांच्याच चुकीमुळे त्यांनाच मला सोडवावं लागलं, माझ्यावरती खटला चालवावा लागला. आणि माझ्यावरचा खटला Maharashtra तले असे सगळे खटले उचलून घेतले तेव्हा काढून घेतला. 9 वर्ष फुकट जे काही ह्याच्यामध्ये गेले शासनाचे, सरकारी पैसा खर्च झाला, केवळ कायदा गाढव आहे म्हणून. त्याच्यामध्ये काहीच मुद्दा नव्हता. तारतम्यानं जर बघितलं असतं तर अशा लोकांवरती गुन्हे दाखल करायचे कशाला, जे नंतर सर्वसामान्य शिष्टमंडळ जाऊन पोलीस कमिशनरला भेटलं आणि त्यांनी सगळी निर्भत्सना केली की तुम्ही सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी कोणीतरी रस्त्यावरून आंदोलन करते आणि त्याच्यासाठी लगेच तुम्ही तातडीनं अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करता, एरवी तर तुम्ही झोपा काढलेल्या असता. आता पहिल्यांदा पोलीस यंत्रणा काहीतरी तातडीनं वागली आणि त्याला मिटून टाकलं. म्हणजे पुढचं हे जे सगळं ज्याचं मी जसं उदाहरण सांगतो ना, खटले तर वर्षानुवर्ष चालत राहणार, ते सगळं कटलं म्हणून लोकांचा आनंद आहे. लोकांचा ह्या वैतागातून आलेली जी प्रतिक्रिया आहे ना ती का ते लक्षात घ्या. हा जो सगळा कायद्याचा खेळखंडोबा आम्ही करून ठेवलेला आहे तो सगळ्यात पहिल्यांदा निस्तरायला पाहिजे. त्यामुळे जे झालं अतिशय चांगलं झालं. अशा पद्धतीनं जर कुठल्या गुन्हेगाराचा खात्मा होणार असेल तर सर्वसामान्य माणूस, नागरिक म्हणून आम्हाला त्याचा निश्चितच आनंद आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.